नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपल्याला काही कन्सेप्ट शिकायचे आहेत, पण त्याआधी तुम्हाला मी हे टायटल दिलेलं आहे बघा, इंग्रजी सहजपणे बोला. बघा, तुम्हाला थोडंसं हास्यास्पद वाटेल आणि थोडंसं तुम्हाला त्याच्यावर ट्रस्ट वाटणार नाही की इंग्रजी आपण सहज कसं बोलू शकणार. पहा, तुम्ही मेहनत केली तर शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी येणार, पण तुमची ही मेहनत एका प्रॉपर पद्धतीने असली पाहिजे. जसे की पहा, तुम्हाला म्हणजे फक्त इंग्रजी इंग्रजी करायचं नाहीये दररोज, राईट? त्यासाठी तुम्हाला स्पेसिफिक एक टाइम काढा, थोडासा वेळ काढा. दिवसातनं तुम्ही एक तास, पाऊण तास जरी काढलं तरी होऊन जाईल. बघा कसं, पहिले तुम्हाला दहा मिनिटं, टेन मिनिट्स एव्हरी डे तुम्हाला काय करायचंय, बोलायचंय. भले तुम्ही चुकीचं बोलताय, चुकू द्या, पण बोला, तुमच्या जिभेला वळण पडेल. त्यानंतर आहे टेन लाईन्स तुम्हाला लिहायचे आहेत एव्हरी डे. कशामध्ये? इंग्रजीमध्ये. ते तुमच्या शिक्षकांकडनं चेक करून घ्या, किंवा मला इथं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला त्या दहा लाईनी मला तुम्ही लिहून पाठवा, मी चेक करून देईन. ओके, त्यानंतर आहे दहा लाईन तुम्हाला एव्हरीडे लिहायचे, किंवा एक पॅराग्राफ लिहा, चार ओळींचा, पाच ओळींचा, सात ओळींचा, आठ ओळींचा. बघा, तुमच्या मनातले काय जे भाव असतील ते लिखाणातनं पण तुमचे आले पाहिजे, राईट? बोलणं भाग वेगळा आहे, लिखाणा भाग वेगळा आहे, कारण की लिखाणामध्ये तुमच्या गोष्टी म्हणजे तुमच्या ग्रॅमॅटिकल सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. बघा, त्यानंतर आहे तुमचं लिसनिंग. एव्हरीडे तुम्ही टेन मिनिट्स ऐका, इंग्रजीमध्ये ऐका. बघा, ज्यांना हायर लेवलची इंग्लिश शिकायची त्यांनी थोडंसं भरपूर प्रॅक्टिस करा. बघा, सुरुवात कुठनं करायची? बेसिक स्टोरी बुक्स. काय बेसिक स्टोरी बुक्स वाचा, त्यांना ऐका यूट्यूबच्या माध्यमातून. तुमच्यासाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म आहे, इंटेलेक्च्युअल प्लॅटफॉर्म आहे, उपयोग करून घ्या. बघा, आणि त्याच्यानंतर काय येतं की कन्सेप्ट, इंग्रजीचे काही कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला शिकावे लागणार, तेव्हाच तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होतील. बघा, ह्या सगळ्या तीन चार गोष्टी करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येऊन जाईल. आणि तुम्ही म्हणणार ना, ख सर खरंच तुम्ही सांगितलं आणि आम्ही केलं आणि आम्हाला रिझल्ट मिळाला. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे तुमचा, बघा, काही काही वेळेला आपण अशा वाक्यरचना बोलतो, जसं की बघा, पहिली वाक्यरचना घ्या, बरं मित्रांनो निघण्याची वेळ झाली आहे, निघण्याची वेळ झाली झाली आहे, है की नाही? दुसरी वाक्यरचना घ्या, ही आहे पहिली. दुसरी आहे आपली आता, सॉरी इथं निघण्याची नाही, जाण्याची वेळ झाली आहे, जाण्याची वेळ झाली आहे.
दुसरी आहे आपली निघण्याची वेळ झाली आहे. तिसरं आहे तुमचं ही हसण्याची वेळ आहे का, ही हसण्याची वेळ आहे का. बघा आता या वाक्यरचना मी लिहिल्यात. आता याच्यामध्ये एक कन्सेप्ट आलेला आहे बघा, कुठला, वेळ झाली आहे, वेळ झाली आहे. मग ह्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये काय वापरायचंय आहे की नाही, कुठलं सूत्र वापरायचंय किंवा कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे. बघा त्यासाठी तुम्हाला त्याचं सूत्र पण सांगतो, त्या वाक्यरचना कशा बनवायच्या हे पण सांगतो. बघा सुरुवातीला काय घ्यायचं तुम्हाला, it is time, त्याच्यानंतर कंसामध्ये फॉर, त्याच्यानंतर प्लस कर्त्याची द्वितीया, नंतर काय आहे टू, नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर मग तुमचं जे काय असेल ऑब्जेक्ट. बघा बरं मित्रांनो, आता वेळ झाली आहे. आता ही वाक्यरचना आपण इंग्रजीमध्ये बनवू. बघा कशी, वेल फ्रेंड्स, सुरुवातीला काय घ्यायचंय, it is time, it is time, जाण्याची वेळ झाली आहे. It is time to, to घ्यायचं वर्बचं first form, it is time to go now, म्हणजे आता जाण्याची वेळ झाली आहे. आता नाही याच्यामध्ये फक्त काय, well friends it is time to go, म्हणजे बरं मित्रांनो आता जाण्याची वेळ झाली आहे. त्यानंतर आहे आपली निघण्याची वेळ झाली आहे. आता इथं काय आलंय की आपली, मग त्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे बघा सुरुवातीला it is time, बघा कंसामध्ये मी फॉर दिले, फॉर आपली, us, it is time for us म्हणजे कर्त्याची द्वितीया है की नाही. नंतर काय टू लिव्ह, हम्म काय it is time for us to leave म्हणजे आता आपली जाण्याची वेळ झाली आहे. असं ज्यावेळेस आपण इंग्रजीमध्ये वाक्यरचना म्हणतो त्याला हा वाला कन्सेप्ट आणि हे सूत्र वापरायचं. आता ही हसण्याची वेळ आहे का, आता ह्याला काय करायचं, हे थोडंसं तुमचं काय प्रश्नार्थक आहे. मग हे इज आहे त्याला सु-, सुरुवातीला घ्यायचं, नंतर is it time to laugh आणि question mark, is it time to laugh म्हणजे ही हसण्याची वेळ आहे का, बरोबर आहे. म्हणजे वेळ आहे का हे जेव्हा आपण मराठीमध्ये जसं बोलतो त्याला इंग्रजीमध्ये हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. आता त्याच्यानंतर बघा अजून एक कन्सेप्ट आहे, खूप छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचंय की हे उपयोगाचं नाहीये किंवा, अं, ह्याचा काहीच अर्थ नाहीये, बरोबर.
म्हणजे तिकडं जाऊन उपयोग नाहीये, त्याला बोलून उपयोग नाहीये, त्याची वाद घालून उपयोग नाहीये. ही जी वाक्यरचना आपण जेव्हा मराठीत बोलतो मग त्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार? बघा, त्यासाठीचा जो कन्सेप्ट आहे खूप छान कन्सेप्ट आहे. तुम्हाला तो लक्षात आला की तुम्हाला इंग्रजी खूप चांगली बोलता येऊन जाईल. बघा, आधी आपण वाक्यरचना लिहून घेऊ, मग तुम्हाला मी समजावतो. वाक्यरचना घ्या. त्याला त्याला विचारून त्याला विचारून काही उपयोग नाही किंवा काही अर्थ नाही किंवा काही फायदा नाही. बघा, हे जेव्हा आपण मराठीमध्ये असं बोलतो, उपयोग नाही, काही अर्थ नाही, काही उपयोग नाही, फायदा नाही, याचा एकच कन्सेप्ट आहे बनवण्याचा. बघा, या विषयावर पुन्हा चर्चा करण्यात काही अर्थ नाही. या विषयावर पुन्हा चर्चा करण्यास काही काही अर्थ नाही. तिसरी घ्या वाक्यरचना, त्याच्याशी वाद घालण्यात त्याशी वाद घालण्यास काही फायदा नाही. आता ह्या वाक्यरचना तुम्ही बनवणार कसं? पहा, त्याला बनवण्यासाठी तुम्हाला एक कन्सेप्ट वापरायचा आहे, तो आहे it is it is no use. नंतर आहे क्रियापदचं पहिलं रूप, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला काय I N G, म्हणजे V one plus I N G. आलं लक्षात? आणि नंतर काय तुमचं ऑब्जेक्ट. बघा, आता सूत्रानुसार आपण वाक्यरचना बनवू. बघा, खूप सोपं आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल लगेच. त्याला विचारून काही उपयोग नाही, म्हणजेच it is, सुरुवातीला काय it is no use, नंतर क्रियापदाला I N G, विचारून म्हणजे विचारणेला काय वर्ब आहे आस्क, म्हणजे it is no use asking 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 him. म्हणजे त्याला विचारून काही उपयोग नाही किंवा काही फायदा नाही किंवा काही अर्थ नाही. त्यानंतरचा आहे, या विषयावर पुन्हा चर्चा करण्यास काही अर्थ नाही. बघा, ह्या वाक्यरचनांसाठी तुम्हाला काय हे वालं सूत्र वापरायचंय. सूत्र पाठ करा, वाक्यरचना बनवा. मी थोडकेच दिलेत कारण की वेळेचा अभाव असतो आणि ह्याचा तुम्ही बराच अभ्यास करा, सराव करा. या विषयावर पुन्हा चर्चा करण्यास काही अर्थ नाही. म्हणजे सुरुवातीला काय, it is no use चर्चा करण्यास. बघा, चर्चा करण्यास काय, discussing, discussing it is no use discussing this matter again. काय म्हणजे ह्या विषयावर पुन्हा चर्चा करण्यास काही फायदा नाही किंवा अर्थ नाही. त्यानंतरचं पहा शेवटचं, त्याच्याशी वाद घालण्यास काही मतलब नाही. बघा, मतलब नवीन एक शब्द आलाय, मतलब नाही, फायदा नाही, सेम अर्थ आहे. बघा, it is no use arguing with him म्हणजे त्याच्याशी वाद घालण्यात काही मजा नाही किंवा काही अर्थ नाही किंवा काही फायदा नाही किंवा काही उपयोग नाही. बघा, मराठीतले मी किती शब्द वापरले. बघा, हे जेव्हा कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील त्यावेळेस तुम्हाला मराठी इंग्रजी ही सॉरी इंग्रजी तुम्हाला सहजपणे बोलता येईल. आणि जे सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी, लिखाण, बोलणं आणि ऐकणं, ह्या दररोज करा तुम्हाला. आणि चौथं म्हणजे कन्सेप्ट. हे कन्सेप्ट तुम्हाला असे क्लिअर झाले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला बोलता येईल, लिहिता येईल आणि समोरच्यानं बोललेलं तुमच्या लक्षात येऊन जाईल. काय डाऊट असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही माहिती जेवढी शक्य होईल तेवढ्या तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.